बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्याच्या पैठणी संदर्भात. भारतीय परदेश सेवेतील अधिकाऱ्यांनी येवला पैठणी क्लस्टर केंद्राला अभ्यास दौऱ्याअंतर्गत भेट दिली आहे. जगप्रसिद्ध असलेल्या येवला येथील पैठणी हे आता सर्वांचे आकर्षण होत आहे. भारतीय परदेश सेवेत कार्यरत असलेल्या IFS अधिकाऱ्यांच्या एका शिष्टमंडळानं येवल्यातील पैठणी केंद्राला भेट देऊन पैठणीविषयी माहिती जाणून घेतली. अभ्यास दौऱ्याअंतर्गत ही भेट असल्याची माहिती पैठणी केंद्राच्या वतीनं देण्यात आली. या अधिकाऱ्यांनी येवल्याच्या पैठणीबद्दल सर्व माहिती जाणून घेत पैठणी व पैठणी विणकरांचे कौतुक केले. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पहिलवान आदी मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.